C MARATHI, चर्चाही होणारच.
हातकणंगले पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष गोपनीय अधिकारी श्री मदन मधाळे यांचा कुंभोज ग्रामपंचायतीच्या वतीनं नुकताच गौरव करण्यात आला. त्यांच्या निष्कलंक सेवेला आणि समाजासाठी दिलेल्या मोलाच्या योगदानाला मान्यता देत ग्रामपंचायतीनं विशेष सत्कार समारंभ आयोजित केला. सत्कार समारंभात सरपंच सौ जयश्री महापुरे, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, पोलीस पाटील मोहम्मद पठाण, सदाशिव महापुरे, सुरेश भगत, भरत भोकरे, बावडा संचालक अमित साजनकर, विनायक पोद्दार, बाळासाहेब डोने तसेच इतर ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोपनीय पोलीस मदन मधाळे यांना शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. गोपनीय विभागात कार्यरत असतानाही श्री मधाळे यांनी गुन्हे उघडकीस आणण्यात, माहिती संकलनात आणि स्थानिक गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यात मोलाचं योगदान दिलं. त्यांच्या दक्षतेमुळे हातकणंगले परिसरात गुन्हेगारीला आळा बसला असून नागरिकांचा पोलीस प्रशासनावरील विश्वास वाढलाय, असं मत विनायक पोद्दार यांनी व्यक्त केलं. यावेळी श्री मधाळे यांनी सत्काराबद्दल कुंभोज ग्रामपंचायतीचा आभार मानत पुढील काळातही समाजासाठी काम करत राहण्याचा निर्धार व्यक्त केला. विनोद शिंगे, कुंभोज.